मराठी भाषेवरून झालं दिव्या आणि अनुश्रीमध्ये भांडण. कॅप्टन्सी टास्कमध्ये आला नवीन ट्विस्ट. तर कलर्स मराठीने नुकताच एक नवीन प्रोमो शेअर केला आहे. त्यामध्ये कॅप्टन्सी दरम्यान दिव्या आणि अनुश्रीमध्ये भांडण होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर अनुश्री ही कॅप्टन्सीसाठी नॉमिनेटेड आहे आणि दिव्या ही सपोर्ट करते तन्वी आणि प्राजक्ताला. या दोघींमध्ये मराठी भाषेवरून भांडण होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर दिव्या ही इंग्लिशमध्ये खूप वर्ड्स बोलते, इंग्लिशमध्ये भांडण्याचा प्रयत्न करते आणि याचाच फायदा अनुश्री घेते. अनुश्री म्हणते हा मराठी बिग बॉस आहे, जर इंग्लिश बोलायचं असेल तर इंग्लिश बिग बॉसमध्ये जा. आणि इथूनच या दोघींमध्ये भांडण वाढतं. पण अनुश्री सुद्धा मागे हटत नाही, तर दिव्या सुद्धा तितकी जोरानं भांडण्याचा प्रयत्न करते, कारण की दिव्याला पाहिजे की तिची टीम म्हणजे तन्वी आणि प्राजक्ता विजेती झालेली. अनुश्री सुद्धा या टास्कमध्ये टिकून राहण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करते. तर तुम्हाला कोण वाटतं कोण होणार bigg boss marathi season 6चा पहिला कॅप्टन? आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच लेटेस्ट अपडेटसाठी टेली रिपोर्टर मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.